नमस्कार, माझ्या किचन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज घेऊन आली आहे हिवाळी स्पेशल नाही साखर आणि नाही मावा, म्हणजेच साखर आणि मावा न घालता अगदी पारंपरिक पद्धतीने गाजरचा हलवा. इथे मी लाल गाजर घेतलेले आहे, याची दोन्ही साईडचे टोक काढून घेतली. इथे मी साखर आणि मावाऐवजी काय वापरले आहे हे पाहण्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत माझी ही रेसिपी बघावं लागेल. इथे मी गाजरची साल काढून घेतलेली आहे आणि नंतर ते धुवून किसून घेतलेले आहे. या प्रोसेसला मला पंधरा मिनिट लागलेले आहे. काही मैत्रिणी तुकडे करून कुकरमध्ये शिजवून घेतात, त्याला पाहिजे तशी टेस्ट नाही येत. इथे मी पॅनमध्ये एक चमचा तूप घातले आहे. तूप वितळले की हा किसलेला गाजर त्यामध्ये घातला, त्यातील मॉइश्चर जाईपर्यंत परतून घेतले व नंतर त्यामध्ये साय असलेले दूध घातले. साय असलेले दूध घातल्यामुळे इथे मला मावा घालण्याची गरज नाही. दुधामध्ये झाकण ठेवून छान शिजवून घ्यायचा. इथे माझ्या मैत्रिणींना सांगते की दुधाऐवजी तुम्ही थोडे पाणी घालून सुद्धा गाजर शिजवून घेतला तर तोही हलवा खूप उत्तम लागतो. इथे मी साखरऐवजी गूळ वापरलेला आहे. गाजर शिजेपर्यंत गुळाचा किस हा काढून घेते. इथे अर्धवट गाजरचा हलवा हा शिजलेला आहे. यामध्ये यावेळी इथे पडेल किस केलेला गूळ. साखरऐवजी तुम्ही गूळ वापरला तर गाजरचा हलवा हा अप्रतिम लागतो. गूळ घातल्यामुळे हा गाजर हलवा गोड न खाणाऱ्यांनाही हवा हवासा वाटेल. डायबिटीजवाल्यांनाही अशा प्रकारे जर तुम्ही गूळ घालून हलवा बनवला तर ते सुद्धा खाऊ शकतील. इथे गाजरचा हलवा हा पूर्णपणे शिजून आलेला आहे. आता एका साईडला तडका पॅन ठेवायचा, त्यामध्ये एक चमचा तूप घालायचे आणि आपल्याला पाहिजे ते ड्रायफ्रूट, मी इथे खोबऱ्याचे तुकडे, बदामचे तुकडे आणि काजूचे तुकडे रोस्ट करून घेतलेले आहे. आता यामध्ये एक चमचा विलायची पूड घालायची आणि नंतर रोस्ट केलेली ड्रायफ्रूट यामध्ये घालायची. छान मिक्स करून घ्यायचं. इथे आपला गाजरचा हलवा तयार झालेला आहे. इथे साखरऐवजी गूळ घातल्यामुळे हलव्याची टेस्ट ही अप्रतिम आलेली आहे. नक्की करून बघा आणि माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे रोजच्या रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल. वरून थोडा खोबरा किस घालून सर्व केला. नक्की तुम्ही साखरऐवजी गूळ घालून हा अप्रतिम गाजरचा हलवा करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.